स्वप्नात रंग भरताना भाग 60. लेखिका pihu shirke, शब्दसखी. बरं चला आता लवकर जेवण करून घ्या आणि झोपा, म्हणजे उद्या लवकर उठसाल. सगळेच लवकर आवरून झोपा म्हणजे लवकर उठाल. एकतर आज सगळेजण दमले असतील. बाबा सगळ्यांना म्हणाले. हो बोलतच सगळे उठले आणि जेवायला गेले. लवकर जेवण वगैरे करून सगळे झोपायला गेले. उद्या सकाळी हळद आणि रात्री लग्न होतं, त्यामुळे उद्या त्यांची जरा जास्तच धावपळ होणार होती. आता पुढे. सकाळी लवकरच सगळ्यांना जाग आली. शुभ्रा आपलं आवरून रूमबाहेर आली तर बाहेर सगळ्यांची घाई गडबड सुरू होती. आता थोड्याच वेळात हळद सुरू होणार होती तर त्याचीच तयारी सुरू झाली होती. शुभ्राने आधी जाऊन हळदीची सगळी तयारी चेक केली. नंतर शुभ्रासुद्धा स्वतःचं आवरायला गेली. 8 वाजून गेले होते, त्यामुळे तिच्याकडे जास्त टाईम नव्हता आवरायला. 9:45 वाजता सगळे हळदीच्या हॉलमध्ये आले. आज हळदीचा हॉल लपवून ठेवलेला नव्हता. सगळेच हॉल बघून नुसतं बघतच बसले. इतकं मस्त डेकोरेशन झालं होतं. सगळे पाहुणे जाऊन हॉलमध्ये बसले. बाबा आणि दोन्ही काका पाहुण्यांसोबत बोलत होते तर वेटर सगळ्या पाहुण्यांना सरबत देत होते. ते बघा आले नवरा नवरी, इतक्यात कोणीतरी बोललं. तसे सगळे मागे वळून दरवाजाकडे बघायला लागले तर समोरून रुही आणि शुभम येत होते. दोघांना साक्षी आणि अभिने आणून समोर बसवलं. आधी शुभमला आईने तर रुहीला मंगल काकूंनी हळद लावली. मग त्यांची हळद सुरू झाली. तर इकडे शुभ्रा आणि साक्षी दोघीजणी हळदीसाठी खूपच मस्त नटून आल्या होत्या. ज्यांना हळद कोणाची आहे हे माहिती नाही त्यांनी नक्कीच या दोघींना नवरी समजलं असतं. दोघीजणी मस्त फोटो काढून नवरा नवरीला हळद लावायला आल्या. साक्षी रुहीकडे येऊन रुहीकडेच बघत बसली. डोळ्यात हलकंसं पाणी आलं होतं. रुहीने तिच्याकडे बघून काय असं खुणावलं. त्यावर मानेनेच साक्षीने काही नाही असा इशारा केला. खूप गोड दिसत आहेस रुही तू, साक्षी तिला हळद लावत म्हणाली. Thanks, पण तुला रडायला काय झालं होतं? रुही साक्षीला म्हणाली. काही नाही गं, असंच बोलतच साक्षी तिथून बाजूला निघून गेली.
कसं सांगू तुला मला काय वाटत होतं. आज तू इतकी खुश आहे. जगातला सगळ्यात मोठा आनंद आज तुला भेटत आहे. पण तरीही तुझ्या या हसऱ्या चेहऱ्यामागे जे दुःख आहे ते मला दिसत आहे. कुठेतरी तू तुझ्या आईबाबांना नक्कीच मिस करत आहेस रुही, हे मला माहिती आहे. काकूंनी खूप स्वप्न बघितली होती तुझ्या लग्नाची, पण आज त्या इथे नाहीत. जर आज त्या इथे असत्या तर त्यांच्या इतका आनंद नक्कीच कुणाला झाला नसता. त्यासाठीच मला तुझ्याकडे बघून रडायला येत होतं. कारण तू हसत असलीस तरी तुझ्या चेहऱ्यावरचं दुःख मी समजू शकते. इतकी तर आपली मैत्री नक्कीच आहे. साक्षी मनातच बोलत होती. साक्षी, चल ना आता करायचा का सुरू डान्स? शुभ्रा साक्षीजवळ येतच म्हणाली. हो हो चल. साक्षी. हे गुलाबाची कळी कशी हळदीनं माखली, आली लाली गोऱ्या गाली उठू उठू चालली. शुभ्रा आणि साक्षीने खूपच मस्त डान्स केला. त्या दोघींसोबत अभि आणि समीरने पण डान्स केला. डान्स करून सगळेच खूप हसत खेळले. अभि आणि साक्षी तर खूपच जास्त हसत खेळले. साक्षीला अभिने पूर्ण हळदीने पिवळी करून ठेवली होती. समीर आणि शुभ्रासुद्धा जास्त नाही पण थोडी हळद खेळले. दोघं एकमेकांसोबत आता थोडं फार बोलायला लागले होते. दोघांमधला ऑकवर्डनेस आता थोडा थोडा कमी होत होता. आईबाबांच्या फरमाईशवरून एक गाणं लावण्यात आलं. या गाण्यावर शुभम आणि रुहीला सुद्धा सगळ्यांनी डान्स करायला घेतलं. मेहंदी रंगली ग, गौर पुजली ग, शुभ मुहूर्ताची सनई वाजली ग. या गाण्यावर सगळ्यांनी मनसोक्तपणे डान्स केला. डान्स करून पाहुणे मंडळी आपलं आवरायला गेले. शुभ्रा, साक्षी, अभि आणि समीरने शुभम आणि रुहीला फोटो काढण्यासाठी गार्डनमध्ये नेलं. शुभम रुहीचे खूप छान छान फोटो काढले. फोटो काढून झाल्यानंतर साक्षी आणि शुभ्रा रुहीला घेऊन गेल्या. संध्याकाळी लग्नाचा मुहूर्त होता. रुही ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होती, शेवटी आज तो क्षण आला होता. आज रुही खऱ्या अर्थाने शुभमची होणार होती. बायको तर ती आधीच झाली होती, पण खऱ्या अर्थाने आज ती त्याची अर्धांगिनी होणार होती. हळूहळू लग्नाची वेळ जवळ येत होती तशी रुहीच्या मनाची धडधड वाढत होती. क्रमशः हळदीचा सोहळा, हसरे चेहरे आणि हसऱ्या चेहऱ्यामागचं न दिसणारं दुःख. रुहीचं लग्न, साक्षीची शांत वेदना आणि मैत्रीची न बोललेली भावना. काही नात्यांना शब्दांची गरज नसते. ही गोष्ट आहे नात्यांची, आठवणींची आणि आयुष्य बदलणाऱ्या क्षणांची. शुभम रुहीचं लग्न बघण्यासाठी वाचत रहा स्वप्नात रंग भरताना. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.